राज्य परिवहन विभागाने ॲप आधारित शटल सेवा पुरवणाऱ्या उबर आणि सिटी फ्लोवर मोठी कारवाई केली आहे. आवश्यक परवाने न घेता सुरू असलेल्या या बससेवा नियमबाह्य असल्याचं निदर्शनास आलं असून आरटीओने या कंपन्यांच्या 125 बसवर कारवाई करत तब्बल 10 लाख रुपयांहून अधिक दंड वसूल केलाय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या सेवांवर कारवाई करण्याचे निर्देश दिल्यानंतर ही धडक कारवाई करण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि उपनगरांमध्ये वाढत्या गर्दीमुळे नागरिकांनी उबर, शटल, सिटी फ्लो, चलो यांसारख्या ॲप आधारित बस सेवांचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू केला होता. रेल्वे आणि सार्वजनिक बससेवा पुरेशी न वाटल्याने आणि खाजगी वाहनांसाठी पार्किंगच्या समस्येमुळे अनेकांनी या सेवांकडे वळणं पसंत केलं. तथापि या सेवा सुरू ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या कायदेशीर परवानग्या संबंधित कंपन्यांनी घेतलेल्या नव्हत्या. परिणामी आरटीओने नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल प्रत्येक बसवर 5 ते 10 हजार रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. मुंबईसारख्या शहरांमध्ये या दोन्ही कंपन्यांच्या प्रत्येकी जवळपास 300 बस कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान राज्य सरकारने ॲप आधारित खाजगी सार्वजनिक वाहतूक सेवांसाठी ॲग्रिगेटर धोरण जाहीर केलंय. या धोरणाअंतर्गत शटल सेवा, बस, बाईक टॅक्सी आणि कारपूल यांसाठी नियमावली तयार केली जाते. परिवहन विभागाने सांगितल्यानुसार प्रवाशांचा सुरक्षित आणि कायदेशीर प्रवास सुनिश्चित करण्यासाठी शटल सेवांसाठी स्वतंत्र अटी शर्ती लागू करण्यात येणार आहेत. शहरातील वाढती लोकसंख्या, वाहतुकीचा ताण आणि पार्किंगच्या अडचणी लक्षात घेता अशा सेवा भविष्यात अपरिहार्य ठरणार आहेत. मात्र त्या नियमांच्या चौकटीतच चालणं आवश्यक असल्याचं परिवहन विभागाचं स्पष्ट मत आहे. The police news bureau, Mumbai.